नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण कोरेगाव भीमा येथील विक्टरी पिलर जो इंग्रजांनी बांधलेला आहे विजयस्तंभ, ह्याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. तर कोरेगाव भीमा येथे जो विक्टरी पिलर विजयस्तंभ इंग्रजांनी बांधलेला आहे, तर तो जर इंग्रजांनी बांधलाच नसता तर हजारो शिर शूरवीरांचा पराक्रमाचा, त्यांच्या शौर्याचा जो इतिहास आहे तो शूरवीरांच्या रक्ताप्रमाणे भीमा नदीच्या पाण्यात विलीन होऊन तिच्या प्रवाहाबरोबर वाहून गेला असता. एक जानेवारी शौर्य दिन म्हणून त्या विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी भारतातील कानाकोपऱ्यातून बहुजन समाज इथे एकत्र येत असतो आणि आपल्या पूर्वजांच्या शौर्याला, पराक्रमाला इथे नतमस्तक होत असतो, त्यांना फुलं वाहून त्यांना अभिवादन करत असतो. तर साम्राज्यवादी लढ्यातील ही रक्तरंजित लढाई म्हणून ही लढाई अतिशय प्रसिद्ध आहे आणि साम्राज्यवादी युद्धातील रक्तरंजित लढाईचं स्मारक म्हणजेच हे भीमा कोरेगावचा विजयस्तंभ किंवा विक्टरी पिलर. आणि ही जर लढाई हक्कासाठी, स्वातंत्र्यासाठी, आत्मसन्मानासाठी असेल तर मात्र हजारो हत्तींचं बळ एकेका सैनिकांमध्ये आलेलं आहे आणि त्यांनी पूर्ण ही लढाई, ही वीरश्री ही जिंकून घेतलेली आहे. तर हे जी वीरश्री जिंकून आणणारे जे पाचशे महार सैनिक होते हे बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीचे इंग्रजांच्या एकशे दोन तुकडीच्या पलटणीचे ते महार सैनिक होते. आता इंग्रज भारतात आले, ते व्यापाराच्या दृष्टिकोनातून आले, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली, व्यापार सुरू केला. व्यापाराला लागणारे त्यांनी दळणवळणाची साधनं, उदाहरणार्थ हवाई मार्ग, रेल्वे मार्ग, रस्ते वगैरे कामं केली त्यांनी आणि त्यामध्ये इथे त्यांनी अनेक कामगारांनाही तिथे सामावून घेतलं. आणि त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये हे वर्णव्यवस्था होती, म्हणजे चातुर्वर्ण व्यवस्था, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशी व्यवस्था होती. आणि त्यामुळे शूद्र म्हणजे अस्पृश्य जो वर्ग आहे त्यांना कुठल्याही उदरनिर्वाहाचं साधन असं नव्हतंच. परंतु इंग्रजांनी मात्र त्यामध्ये भेदभाव केलेला नव्हता. अर्थात त्यांनी काही अस्पृश्यता निवारण वगैरे केलेलं नाहीये, पण त्यांच्या फायद्यासाठी त्यांनी ही भरती केलेली होती. एवढंच नव्हे तर त्यांनी आपल्या सैन्यामध्ये सुद्धा महार सैनिकांना भरती केलेलं होतं. त्याचं आणि जेव्हा गरज लागेल तेव्हाच केलेलं आहे, जेव्हा गरज संपली की त्यांना सोडून दिलेलं आहे. याचं उदाहरण चांगलं म्हणजे जेव्हा पहिलं महायुद्ध एकोणीसशे चौदाला चालू झालं त्यावेळेस त्यांनी महार सैनिकांची भरती केली आणि सतराला ते युद्ध संपल्यावर त्यांनी त्यांना सैन्यातून काढूनही टाकलं. म्हणजे आपल्या फायद्यासाठीच फक्त त्यांनी पाहिलेलं आहे इथे. एवढंच नव्हे तर त्यांच्या मुदपाक खाण्यात म्हणजे किचनमध्ये, इंग्रजांच्या किचनमध्ये सुद्धा अनेक अस्पृश्य महार किंवा मांग लोक हे कुक म्हणून किंवा स्वयंपाकी म्हणून काम करत असत. तर अशा या इंग्रजांनी हा विजयस्तंभ का बरं बांधला असेल, तर आपल्या साम्राज्याचं भक्कमपणा मजबूतीकरणासाठी ज्यांनी ज्यांनी या युद्धामध्ये धारातीर्थी पडलेले आहेत, प्राणांची आहुती दिलेली आहे, त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी हा विजयस्तंभ इथे कोरला आणि विजय धारातीर्थी पडलेल्या सैनिकांची नावं त्यांनी ह्यावर कोरलेली आहेत. हे एक अपवादात्मक आहे असं म्हणता येईल. आणि इतिहासकारांनी हा इतिहास लिहिलाच नाही किंवा जास्त प्रसिद्धीसही आला नाही. परंतु जेव्हा दोन हजार अठरा साली, जे म्हणजे अठराशे अठराला हे युद्ध झाले आणि दोनशे वर्षानंतर दोन हजार अठरा साली इथे मोठा कार्यक्रम होणार होता, त्यावेळेस समाजकंटकांनी जेव्हा इथे दंगल घडवून आणली त्यावेळेस प्रसारमाध्यमांच्या द्वारे संपूर्ण जगामध्ये या रक्तरंजित लढाईची माहिती, या विजयस्तंभाची माहिती सर्वांना झाली असं म्हणता येईल. तर इंग्रज इथे राज्यकर्ते झाले, व्यापारासाठी आले, राज्यकर्ते झाले. फोडा आणि जोडा ही त्यांची नीती, अगदी इंग्रज नीती म्हणतात त्याला, त्यांनी ते केलं आणि अठराशेच्या दशकामध्ये मराठा साम्राज्याची शकलं पडली. म्हणजेच प्रत्येक मरा प्रांत हा प्रत्येक सरदाराने वाटून घेतला. उदाहरणार्थ दुसरा बाजीराव पेशवे यांचा पुणे हा प्रांत, किंवा ग्वाल्हेरचे शिंदे, त्याच्यानंतर बडोद्याचे गायकवाड, किंवा नागपूरचे भोसले, कोल्हापूरचे शाहू महाराज आणि इंदोरचे होळकर अशा तुकड्यांमध्ये पडला. आणि प्रत्येक जण आपापला कारभार, प्रांताचा कारभार पाहू लागला राजे म्हणून. पण ह्याच्यावर वर्चस्व मात्र इंग्रजांचंच होतं. इंग्रजांनी या यांच्यावर वर्चस्व ठेवलंच, त्यांच्याचा कारभार त्यांना चालू दिला, परंतु पेशवे मात्र हे मानायला तयार नव्हते. कारण बाजीराव दुसरा पेशवा ह्याला मात्र आपल्याच पुण्यावर आपलंच वर्चस्व पाहिजे असं वाटायचं. इंग्रजांचं वर्चस्व त्यांना नको होतं आणि म्हणून त्यांनी एक दोन वेळेस इंग्रजांशी युद्धही केलं होतं. यामध्ये झालं काय की त्याच वेळेस दुसरा बाजीराव पेशव्यांच्या काळामध्ये ही अस्पृश्यता ही एकदम अस्पृश्यता कळस झाला असं म्हणता येईल. कारण मनुस्मृतीचं काटेकोर पालन या पेशव्यांच्या काळामध्ये पुण्यामध्ये चालू होतं. म्हणजेच की हातामध्ये काठी, गळ्यात मडकं आणि पाठीला कमरेला झाडू असं या अस्पृश्याचं महाराचं चित्र दिसत होतं. कारण का काठी हातामध्ये घुंगराची असेल, जर समोरून जर समजा अस्पृश्य व्यक्ती किंवा ब्राह्मण येत असेल तर त्याला कळायचं की इथे अस्पृश्य येत आहे, म्हणून तो आपला रस्ता बदलून दुसऱ्या वाटेने जात असेल. गळ्यात मडकं, कारण थुंकी किंवा शिंक जर जाताना आली तर इथे तिथे रस्त्याच्या कडेला न करता त्याचा विटाळ स्पृश्य लोकांना होईल, ब्राह्मणांना होईल, म्हणून ती थुंकी किंवा शिंका आहे ती मडक्यामध्ये, आपल्या गळ्यातल्या मडक्यामध्ये करायची. आणि मध्यान्नीलाच ह्या अस्पृश्यांनी बाहेर पडायचं, म्हणजे सूर्य जेव्हा डोक्यावर असतो त्यावेळेस त्याची सावली त्याच्या पायाखालीच पडणार, म्हणजे सावलीचाही विटाळ होण्याचा प्रश्न नाही. आणि परंतु पावलाचे ठसे मात्र पडायचे ना वाटेवर, आणि त्या पावलाचे ठशावरून जर पाठीमागून येणारा अस्पृश्य मनुष्य असेल तर त्याला विटाळ होऊ नये म्हणून पाठीला झाडू, जेणेकरून त्या झाडूने ते ठसे मिटवले जायचे. म्हणजे अस्पृश्यता एवढी टोकाला पोचलेली होती. आपल्याला माहिती आहे की पुण्यामध्ये ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती फुले या दाम्पत्याने मुलींसाठी आणि मुली स्त्रियांनाही तीच, म्हणजे शूद्र आणि स्त्रिया समान, स्त्रियांनाही शिक्षणाची संधी नव्हती आणि मुलींसाठी शाळा काढलेली होती. आणि ह्या शाळेतली जी विद्यार्थिनी होती वस्ताद लहुजी साळवे यांची यांचा भाऊ शिवाजी साळवे यांची मुलगी ल मुक्ता साळवे हिने शिक्षित झाल्यानंतर इंग्लंडच्या राणी महाराणीला पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये भारतातल्या ज्या अस्पृश्य अस्पृश्यता जातीभेदाचं ती वर्णन करून त्या पत्रामध्ये पाठवते आणि त्यात ती म्हणते की भारतामध्ये असं हे जातीभेदाचं चालू आहे वर्चस्व की एका व्यक्तिसमूहाला गावात ठेवतात आणि एका व्यक्तिसमूहाला गावाबाहेर ठेवतात आणि त्यामध्ये महार मांग जातीचे लोक अन्न पाण्या वाचून कुठलेही उदरनिर्वाहाचं साधन नसून कुत्र खेत्र गाढव यांच्या सानिध्यात गलिच्छ वस्तीमध्ये राहत असतात. आणि जर ह्याच महारामांगांना शेंदूर आणि तेल फासून ह्या पेशव्यांच्या इमल्याखाली गाडून त्यावर त्यांचे इमले तयार होतात, म्हणजे आम्हाला पूर्ण ह्याच्यामध्ये गाडून आम्हाला निर्वंश कर केलं जातं. तर आणि समजा एखादा जर महार जर बाजीराव पेशव्याच्या तालमीसमोरून गेला तर त्याचा शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू खेळ या गुलटेकडीवर खेळत असे. आता अर्थात आता गुलटेकडीवर इथे मनुष्यवस्ती आहे ती गोष्ट सोडा, पण एवढं भयानक चित्र ह्या पेशव्यांच्या काळामध्ये होतं. म्हणजे माणुसकीहीन जीवन या अस्पृश्यांना जगावं लागत होतं. आणि इथे इंग्रज आल्यानंतर मात्र बऱ्यापैकी त्यांना काम किंवा सैन्यामध्ये नोकरी, त्याशिवाय इंग्रजी मशिनऱ्यांनी शिक्षणही चालू केलं होतं. त्यामुळे शिक्षणाचाही प्रसार इंग्रजांनी केल्यामुळे थोडं बहुत शिक्षणही त्यांना मिळत होतं. तर अशा प्रकारे ह्या पेशव्यांना मात्र ते इंग्रजांचं वर्चस्व खपत नव्हतं, पण इथे अस्पृश्यांवर अन्याय अत्याचार मात्र करत होते. तरीही इंग्रजांना वाटत पेशव्यांना वाटत होतं पुणे कधीतरी आपण काबीज करावं, म्हणून त्यांनी काय केलं, पाच नोव्हेंबर अठराशे सतराला त्यांनी इंग्रजांबरोबर लढाई केली. आता बाकीचे संस्थानिक गप्प बसले होते, कारण का ते फक्त आपला राज्यकारभार सांभाळायचे आणि इंग्रजांनी त्या संस्थानिकांबरोबर म्हणजे ग्वाल्हेरचे शिंदे, बडोद्याचे गायकवाड, नागपूरचे भोसले किंवा इंदोरचे होळकर यांच्याबरोबर सामिलीकरणाचे, विलिनीकरणाचे तह आणि शांततेचे करार केलेले होते. त्यामुळे त्यांनी काही इंग्रजांबरोबर कधी भांडण किंवा युद्ध वगैरे केलं नाही. पण पेशव्यांना भारी हौस की आपलंच राज्य असावं, आपलंच प्रसत्ता असावी आणि पाच नोव्हेंबर अठराशे सतरा ह्या दिवशी खडकी पुणे येथे त्यांनी युद्ध केलं आणि त्यांचा पराभव झाला. पेशव्यांचा पराभव इंग्रजांनी केला आणि शेवटी ते साताऱ्याला निघून गेले. निघून गेल्यानंतरही दुसरा बाजीराव पेशव्याच्या मनामध्ये खळबळ होती की नाही, पुन्हा एकदा आपण प्रयत्न करून बघू आणि इंग्रजांना आपण पुण्यातून हकलून देऊ शकतो. ह्या वेळेस महार सैनिकांनी इंग्रजांच्या पेशव्यांना जाऊन भेटलेले आहेत आणि त्यांना म्हटले आहे, तुम्हाला आम्ही पुणे जिंकून देतो, कारण आपलंही शस्त्र आरमार आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला मदत करू शकतो, पुण्या पुणे हे जिंकून देतो. त्यावेळेस दुसरा बाजीराव पेशवा एक त्यांनी एक म्हणजे गर्वाने फुगलेला किंवा त्याचं जे सामर्थ्य होतं अठ्ठावीस हजार सैनिकांच्या बळावर, तो म्हणाला की तुमची मला काही गरज नाहीये आणि तुम्ही जरी माझ्याबरोबर लढलात तरी तुम्हाला मात्र मी सुईच्या अणकुचीदार टोकावर जेवढी जागा असते किंवा स्वातंत्र्य असतं ते तुम्हाला अजिबात देणार नाही. ह्यावरून मग हे महार सैनिक आहेत हे इंग्रजांच्या बाजूने लढलेले आहेत या ह्या युद्धामध्ये. आणि मग पुन्हा एकदा म्हणजे अठराशे सतराच्या लढाईमध्ये पाच नोव्हेंबरला अठराशे सतराला जी लढाई झाली खडकी येथे, तिथे हरल्यानंतर ते पुण्याला गेले, पुन्हा एकदा परत आले ते आणि दरमजल दरमजल करत करत ते ओझर येथे आले. ओझरवरून नाशिककडे न जाता ते ओझरचा घाट उतरून जुन्नरखेडवरून ते चाकणला येऊन थांबले. आता इथे त्यावेळेस पुण्यामध्ये चार्ल्स स्टॉटन आपलं कॅप्टन स्टॉटन आणि चार्ल्स बाटन बर्ग यांचं साम्राज्य होतं, म्हणजे ह्यांच्या आधिपत्याखाली पुणे चाललेलं होतं आणि बऱ्यापैकी चाललेलं होतं. आणि इंग्र पेशवा बाजीराव आपल्या अठ्ठावीस हजार फौजेसह येऊन पुण्यावर कधी आपल्याला हल्ला करायला मिळतोय का इंग्रजांवर, म्हणून आजूबाजूला अवतीभोवती तिथे तो दबा धरून बसलेले होते बाजीराव पेशव्याचे सैन्य. चार्ल्स बाटन बर्गला ह्याच्याच मागावर लावलेलं होतं, म्हणजे तो बाजीराव पेशवा कुठे जातोय कुठे राहतोय यासाठी. आणि चार्ल्स बाटन बर्गला ही बातमी कळली की बाजीराव पेशवा हा इंग्रजावर चाल करून येणार आहे. चाकणला पोहोचल्यानंतर यांची जी अठराशे एकतीस डिसेंबर अठराशे सतरा म्हणजे अगदी म्हणजे डिसेंबरच्या अखेरीस त्या दिवशी हे चाकणला पोहोचलेले आहेत. लगेच बाटन बर्ग यांनी काय केलं की जॉन थॉमस यांना तातडीने संदेश पाठवला आणि शिरूरच्या सैन्याला लढाईसाठी सज्ज व्हायला सांगितलं. आणि तिथून घोड नदीवरून इंग्रज सैन्य हे पुणे येथे येत असताना भीमा कोरेगाव ह्या गावाची जी जबाबदारी होती, तटबंदी असलेलं गाव होतं, हे पाचशे महार सैनिकांवर पडली आणि त्याचा सेनापती होता कॅप्टन स्टॉटन. त्यामुळे झालं काय की कॅप्टन स्टॉटननी जरी ही पाचशे महार सैनिकांची तुकडी घेतली होती तरी पुन्हा ऑक्झिलरीचे घोडदळ आणि शिवाय मद्रास आर्टिलरीच्या तोफा मदतीला घेतलेल्या होत्या. पण पायदळामध्ये फक्त पाचशे महार सैनिक, अर्थात त्यामध्ये एक मुस्लिम, अरब आणि एक दुसरा एक समाजाचा होता, परंतु अगदी हाताच्या बोटावर मोजण्याजोगे, बाकी सगळे हे महार सैनिक होते. बॉम्बे नेटिव्ह इन्फंट इन्फंट्रीचे दुसऱ्या तुकडीचे हे पाचशे महार सैनिक होते आणि त्यांच्या मनामध्ये आधीच पेशव्यांनी त्यांना एक थोडीशी सुद्धा जागा किंवा स्वातंत्र्य देणार नाही हे म्हणून सांगितलेलं होतं. हजारो वर्षाच्या गुलामगिरीमध्ये आपल्या पिढ्यानपिढ्या बर्बाद झालेल्या त्यांनी पाहिलेल्या होत्या किंवा ते अनुभवत होते. यामध्ये पेशव्यांनी जेव्हा भीमा नदी पलीकडे येऊन त्यांचा थापा थांबला त्यावेळेस गुल टोकडी टेकडीवरून स्टॉटन यांनी पाहिलं की पेशवा येऊन इथे थांबलेला आहे. परंतु अठ्ठावीस हजार फौजेची एवढी मोठी फौज होती की ती कुमक पुण्याच्या दिशेने जात असताना भीमा कोरेगाव येथे घुसली किंवा सरसावली आणि घोट नदीवरून इंग्रज शिरूरवरून येत असताना भीमा कोरेगाव येथे भीमा नदी किनारी त्यांची इंग्रजांची आणि पेशव्यांची एकच गाठ पडली आणि युद्ध रात्री आठ वाजता गाठ पडली आणि एकतीस डिसेंबर अठराशे सतरा रात्री आठ वाजता गाठ पडली आणि घनघोर धुमश्चक्री चालू झाली, युद्ध चालू झालं आणि मद्रास आर्टिलरीच्या तोफा इथे भीमा नदीच्या पलीकडे पेशव्यांच्या सैन्यावर त्यांनी भडीमार केला रात्रभर. परंतु तिथे भडीमार होतोय म्हणून सगळं सैन्य जे आहे, जे घोडदळ पायदळ वगैरे, ते भीमा कोरेगाव गावात घुसलं आणि अक्षरशः पाचशे सैनिकांच्या बळावर त्यांनी ही लढाई जिंकली असं जिंकली. अर्थातच ते जे डोक्यात त्यांच्या राग द्वेष चवताळलेले महार सैनिक होणे, एकेका सैनिकाने जवळजवळ पन्नास पन्नास साठ साठ पेशव्यांना अक्षरशः कापलं. म्हणजे जवळजवळ पेशवाईचा अंत करण्याच्या हेतूनेच त्यांनी ही लढाई, निकराची लढाई जिंकली, निकराची लढाई लढत होते. म्हणजे किती भयानक असेल, पाचशे महार कुठे आणि त्यांचं घोडदळ आणि पायदळ मिळून अठ्ठावीस हजार सैनिक कुठे, याचा आपला अंदाज करू शकत नाही. कितीतरी दिवस भीमा नदीमध्ये रक्ताचे पाट वाहत होते आणि अशा प्रकारे ह्या सैनिकांनी या लढाईत घनघोर युद्ध केलं. दुसऱ्या दिवशी सुद्धा हे युद्ध चालू होतं रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत. आणि जेव्हा बाजीराव पेशव्याचं अठ्ठावीस हजार घोडदळ आणि पायदळ आणि कुठे फक्त पाचशे च पायदळ महार सैनिकांचं, पण महार सैनिक हे लढाई एवढ्या निकराने, एवढे त्यांनी निकराची झुंज दिली की की ती लढाई किती भयंकर होती याची कल्पना करू शकत नाही आपण.
आणि त्यावेळेस त्यांनी अक्षरशः पन्नास पन्नास साठ साठ पेशव्यांना अक्षरशः कापून काढलं. त्यांच्या मनामध्ये जी राग खदखदत होता की हजारो वर्षाची गुलामगिरी आणि ह्या गुलामगिरीमध्ये त्यांनी हजारो पिढ्या आमच्या बर्बाद केलेल्या आहेत, आम्हाला कुठलाही जगण्याचा हक्क नाही, शिक्षणाचा हक्क नाही, शस्त्र हातात धरण्याचा हक्क नाही, मनुस्मृतीचं काटेकोर पालन केल्याने आमच्या हातामध्ये कुठलंही शस्त्र नसताना गळ्यात मडकं आणि हातात काठी आणि पाठीला झाडू ही जी अवस्था आमची झालेली होती पेशव्यांमुळे, त्याचा जणू बदलाच किंवा सूड घेण्याचे ह्या महार सैनिकांनी ठरवलेलं आणि खरोखरच त्यांनी निकराची झुंज दिली. अनेक सैनिक इथे धारातीर्थी पडलेले आहेत. आणि सकाळी रात्री म्हणजे रात्री आठ वाजता चालू झालेलं युद्ध जे आहे ते दुसऱ्या दिवशी एक जानेवारी रात्री नऊ पर्यंत हे घनघोर युद्ध असं चालू होतं. त्याच वेळेस डॉटन यांनी एक रणनीती आखली. त्यांनी काय केलं की चार्ल्स बाट जोसेफ स्मिथ यांना निरोप पाठवला की आम्हाला अजून कुमक हवी आहे सैन्याची. आता छोटं सैन्य आणि मोठ्या सैन्याबरोबर लढत देताना त्यांनी ही रणनीती आखलेली बरोबर होती. आणि हे जी सेनापती होते पेशव्यांचे, त्यामध्ये बापू गोखले किंवा त्र्यंबकजी डेंगळे आणि अप्पा देसाई यांनी हे ऐकलं, त्याबरोबर त्यांना असं वाटलं की ही अजून जर एवढ्या महारांची कुमक मागवली, आता हे पाचशे महारच एवढे भारी पडले की त्यांनी कोण एकांना कापून काढलेलं आहे, आणि अजून जर कुमक मागवली तर आमचा सुद्धा इथे सेनापती म्हणून जीव जाऊ शकतो. म्हणून उरले सुरले जे काही होते सैनिक आणि त्यांचे सेनापती आहे ते रात्री रात नऊच्या सुमारास त्यांनी इथून मैदानातून त्यांनी पळ काढला आणि जेजुरीच्या दिशेने साताऱ्याला ते पळून गेले. जवळजवळ पन्नास साठ किलोमीटर त्यावेळेस ते पळून गेलेले होते. आणि अशा प्रकारे महारांनी विजयश्री अगदी कमी संख्येने सैनिक असतानाही विजयश्री खेचून आणली आणि हे युद्ध हे जिंकून दिलं इंग्रजांना. इंग्रजांनी सुद्धा आपलं साम्राज्य मजबूत करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी ह्या रणांगणावर आपलं रक्त सांडलं त्या त्या सैनिकांना च त्यांनी एक विजयस्तंभ बांधला. अठराशे एकोणीस वीस साली दगडी स्तंभ बांधला भीमा कोरेगाव या गावी. आणि ज्यांनी ज्यांनी या युद्धामध्ये आपल्या प्राणाची आहुती दिली किंवा जखमी झाले त्या सर्व सैनिकांची नावं त्यांनी या भीमा गोरे कोरेगावच्या स्तंभावर कोरली. आणि एक संदेशही लिहिलेला आहे तो म्हणजे की हजारो वर्षाची गुलामगिरी आणि ह्या गुलामगिरीच्या उतरंडीमध्ये जो खालचा जो वर्ग होता अस्पृश्यांचा, यांच्याकडे हे जे स्पृश्य लोक ब्राह्मण लोक आहेत त्यांच्या शक्तीवर, त्यांच्या एकत्रित संघर्षावर किंवा त्यांच्या बळावर नेहमी संशय घेत होते. आणि ह्याच बळावर म्हणजे शक्तीच्या, एकजुटीच्या आणि ताकदीच्या बळावर त्यांनी हे युद्ध जिंकून दिलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या स्मृतीचं एक स्मारक म्हणून हा विजयस्तंभ इथे इंग्रजांनी बांधला होता. तर अशा प्रकारे बाबासाहेबांनी हा स्तंभ शोधून काढलेला आहे आणि एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीसला बाबासाहेब आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन ह्या स्तंभाला भेट देतात आणि पुष्पचक्र वाहतात, आपल्या पूर्वजांच्या लढवय्यांना ते मानवंदना देतात आणि एक भाषणही करतात. त्यावेळेस ते म्हणतात की इंग्रजांच्या बाजूने महार सैनिक लढले ही काही विशेष बाब नाही. अर्थात बाबासाहेबांचं जे रायटिंग अँड स्पीचेस खंड सतरावा भाग तिसरा ह्यामध्ये हा मजकूर आहे की बाबासाहेब असं म्हणतात त्या भाषणामध्ये की इंग्रजांच्या बाजूने महार लढले ही काही विशेष बाब नाही, कारण त्यावेळेस पेशव्यांनी अगदी म्हणजे माणसांना, ह्या अस्पृश्य लोकांना जीणं मुश्किल करून दिलेलं होतं. उदरनिर्वाहाचं कुठलं साधनच ठेवलेलं नव्हतं. मनुस्मृतीच्या अंमलाखाली ह्या अस्पृश्यांना ठेचून टाकलेलं होतं, त्यांच्या पिढ्या बर्बाद होत होत्या. उदरनिर्वाहाचं साधन नसल्यामुळे खाण्यापिण्यासाठी अक्षरशः त्यांना मृत मांस खाण्याचं, जनावरांचं जनावरांचं मृत मांस खाण्याची वेळ आलेली होती. म्हणून ते इंग्रजांच्या फौजेमध्ये गेले आणि इंग्रजांना युद्ध जिंकून दिलं. तर अशा प्रकारे बाबासाहेबांनी एक स्फुल्लिंग आपल्या बांधवांच्या, अस्पृश्य बांधवांच्या मनामध्ये लढ्याचं बळाचं स्फुल्लिंग पेटवलं, प्रज्वलित केलं. आणि त्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे सत्तावीसाव्याच वर्षी बाबासाहेबांनी वीस मार्च एक ला महाड येथे पाण्याचा सत्याग्रह केला की जे कुत्रं मांजर सुद्धा पाणी पितं पण अस्पृश्यांना मिळत नाही. म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेस तिथे भाषण दिलेलं आहे की कुत्रं मांजरं पाणी पितात पण आपल्याला हक्क नाहीये पाणी प्यायचा. म्हणजेच आपण जी भेट दिलेली आहे भीमा कोरेगावला, तिथे आपले वंशज हे लढलेले आहेत, म्हणजे आपण लढवय्याचे वंशज आहोत. आपल्यामध्ये बळ आहे, आपण एकत्रित आलो तर आपलं जे बळ एकवटलं आणि आपण संघर्ष केला, म्हणजे थोडक्यात काय, संघर्ष करा आणि आपले जे हक्क आहेत, आपलं जे स्वातंत्र्य आहे ते मागून घ्या किंवा लढून घ्या, जेणेकरून कोणीही तुम्हाला गुलामगिरीत ठेवणार नाही. म्हणजेच काय, गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून दिली. तर अशा प्रकारे ह्या विजयस्तंभाची माहिती मी आपणास सांगण्याचा प्रयत्न केला. तर आता ह्या विजयस्तंभावर ज्यांची ज्यांची नावं कोरलेली आहेत ती मला आपणाला वाचून दाखवते. यामध्ये ज्यांनी नेतृत्व केलं या लढाईमध्ये ते रतननाग, जाननाग आणि भकनाग. यामध्ये जखमी झालेले सैनिकांची नावं अशी आहेत: जाननाग, हरिनाग, भिकनाग, रतननाग, धननाग. आणि धारातीर्थी पडलेले म्हणजे मृत्युमुखी पडलेले ह्या रणांगणावर, ह्या लढाईमध्ये त्यांची नावं अशी आहेत: गोपनाग, शमनाग, भगनाग, अबनाग, गणनाग, बालनाग, रूपनाग, बीटनाग, बटीनाग, राजनाग, बापनाग, रेना, सजनाग, गणनाग, देवनाग, गोपालनाग, हरनाग, जेटनाग आणि गणनाग. तर अशा ह्या सैनिकांची नावं इंग्रजांनी कोरलेली आहेत. इंग्रजांनी कृतज्ञता व्यक्त केली, हा अपवाद आहे. तर अशा प्रकारे या भीमस्त कोरेगावच्या विजयस्तंभाची माहिती आपणास सांगण्याचा थोडक्यात मी प्रयत्न केला आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.